सचिन.
मटेरियल घेऊन सॅम्पल कलेक्ट करा, कसे करायचे. कॅम्पचा रिव्ह्यू होणार आहे त्यांच्या कार्यालयात.
Doctor Ashok Gaikwad sir, doctor Aglave sir, आपले DH Shriram Rathod sir, तसेच आपले सर्व आरोग्य मित्र आणि हॉस्पिटलचे प्रतिनिधी. मला माझाच एक अनुभव आठवतो आहे की डायलिसिसचा पेशंट होता आणि त्यासाठी म्हणजे आगलावे सरांमुळे तर त्यांची ओळख झाली, पण त्याच्या अगोदरही की आमच्या पेशंटसाठी डायलिसिससाठी सरांनी खूप मदत केलेली की ॲप्रोल येण्याच्या अगोदरच की जे काय होईल त्यासाठी त्यांनी त्या आरोग्य मित्रांना खूप प्रयत्न करायला लावले आणि म्हणजे ओळख नसतानाही त्यांनी मदत केली. आता सर शिक्षक झालेतच, पण आपण जे आरोग्य मित्र आहोत किंवा DH आहोत किंवा DM आहोत, याद्वारे आपण एक चांगलं व्यक्ती म्हणून पण खूप काम करतोय. कारण आपण जिथं जाऊ, आपण सरळ साधं परवाचीच गोष्ट, माझ्या स्वतःच्या सख्या मामाला MIचा अटॅक आला होता. त्यानंतर
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
घेतला तो अतिशय छान, एकदम हा शेवटपर्यंत मेमरीमध्ये राहील, त्या मेमोराईज होईल हा क्षण असा आहे. याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी एवढं मेहनत आणि मला या स्टेजवर येण्याची संधी दिली, मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे. मग मी तिथे आरोग्य मित्रांना जे जे नवीन इंटरव्ह्यूसाठी यायचे, सर आम्ही अभ्यास करतोय आणि असं असं पार्ट टाईम जॉब पाहिजे, आम्ही द्यायचो त्यांना. आणि जॉब दिल्यानंतर मी बघायचो इनॅक्टिव्ह हॉस्पिटल कुठे आहे. मी इनॅक्टिव्ह हॉस्पिटलला त्यांना पाठवलं, मग तू अभ्यास कर, तुझं तरी भलं होईल, माझं नाही झालं. कारण मी ज्या परिस्थितीतून गेलो मला त्याच्यातून काही शिकणं होतं ना. तिथं काही आरोग्य मित्रांना काही PSI पण झाले आपल्या आरोग्य मित्रा, काही आता रेल्वेमध्ये सुद्धा काम करतात TC बनून वरती भरपूर आरोग्य मित्र ड्युटीला लागले. नंतर बीडला आल्यावर आणखी मी भरपूर जणाला म्हटलं, बाळासाहेबाला म्हटलं, ज्यांना म्हणजे दाढी मिशा नव्हत्या, जे या आरोग्य मित्रामध्ये येण्यासाठी होते इच्छुक, हा प्लॅटफॉर्म तुम्हाला मरेपर्यंत येईल. तुम्ही शेवटी जरी आले असते, गणेशला म्हटलं, सचिनला म्हटलं, तुम्ही तुमचं वय आहे, तुम्ही काहीतरी करा अगोदर. इथं तर आम्ही बसलेलोच आहे, तुम्ही ज्यावेळेस ड्युटी मागताल त्यावेळेस हे जॉब आहे, जॉब का गव्हर्नमेंट थोडे होता, प्रायव्हेटच होता, पण घर खर्च भागणं एवढं चांगलं होतं, पुरेसं होतं.
पण यांनी काही ऐकलं नाही, यांनाच प्राधान्य. तरी अभ्यास करतात. बाळासाहेबाचा चालू झाला आता चांगला अभ्यास आहे, लागेल, लगेच लागत नसतो, लय कष्ट घ्यावं लागते. मी 12 वर्षाचा तप केला आणि हार्ड मेहनत करावं लागते. फक्त काय आहे, तुम्ही कामाचा लोड.
हा प्रवास कसा होता आणि बीड जिल्ह्यामध्ये एक वरिष्ठ म्हणून काम केलं, तुमच्या हाताखाली बऱ्याच आरोग्यदूतांनी काम केलं आहे, त्यांना काय संदेश असेल आणि बीडची सेवा कशी वाटली, काय सांगाल?
आरोग्य मित्र ते शिक्षक हा जो माझा प्रवास होता तो खरोखरच खूप आनंददायी होता. आरोग्य क्षेत्र हे आपण पाहतो, आरोग्य क्षेत्र हे काहीतरी करण्यासारखं सेवा देण्याचं क्षेत्र आहे. याच्यातून आपल्यालाही आत्म्याला शांती भेटते, आपण काहीतरी चांगलं काम करतोय म्हणून. त्याचेच पुण्य आज मला या शिक्षण क्षेत्रामध्ये जाण्यासाठी ते आपण काहीतरी चांगले कर्म केले असतील, आपण पेशंट जिथं कोणी अडलेला असेल त्यांना मदत केली असेल, त्याचेच कर्म आज म्हणून मला हे शिक्षकाची पदोन्नती भेटलेली आहे.
सहकारी मित्रांना काय संदेश असेल?
सहकारी मित्रांना एवढं संदेश असेल, कोणत्याही क्षेत्राकडे पाहण्यासाठी चांगला दृष्टिकोन ठेवा, तत्परतेने हजर राहा, तत्परतेने काम करा आणि या पॅरलल तुम्हाला जर दुसऱ्या उत्तम संधी असतील त्याच्या शोधात पण राहा, सोबत हे सोडून नाही, पण याच्या पॅरलल तुम्ही शोधत राहा, एक तुम्हाला उत्तम करिअर भेटेल.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.